Audio Jungle. Audio Jungle.
आज रोजी जिल्हा विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय श्री प्रदीपसिंग राजपूत साहेब यांचा सत्कार फुलांचे गुच्छ देऊन हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. माननीय यांच्या हस्ते ज्योती नवरात्रउत्सव मंडळाचे संस्थापक आणि जय बजरंग जय वडार हनुमान जन्मोत्सव मंडळाचे संस्थापक, जय बजरंग जय वडार समाजाच्या वतीने व मंडळाच्या वतीने व यावेळी Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांच्या उपस्थितीत माननीय यांचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा सरकारी सीबीआयचे विशेष वकील श्री प्रदीपसिंग राजपूत यांनी 119 आरोपींना जन्मठेप आणि 2 आरोपींना फाशी असा विक्रम. सोलापूर जिल्ह्याचे सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी कायदा क्षेत्रातील सर्वोच्च पदवी विद्यावाचस्पती, Doctor of Philosophy in Law ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर या विद्यापीठातून प्राप्त केली. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.